नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. अर्थसंकल्पापूर्वीच सरकारने दिली गुड न्यूज, सात कोटी कर्मचाऱ्यांना मिळणार वाढीव व्याज. त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशातील सात कोटी ई पी एफ ओ सदस्यांसाठी मोठी बातमी आली आहे. केंद्रीय अर्थ मंत्रालयाने गुरुवारी दिनांक अकरा तारखेला कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ठेवीच्या व्याजात वाढ करण्यास मंजुरी दिली आहे. यावर्षी फेब्रुवारीमध्येच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने या आर्थिक वर्षासाठी आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर जाहीर केला होता, ज्याला आता वित्त मंत्रालयाने मान्यता दिलेली आहे. गेल्या वर्षीच्या व्याजदर आठ पॉईंट पंधरा टक्के होता, तर यावर्षी फेब्रुवारीमध्ये ई पी एफ ओने दोन हजार तेवीस चोवीससाठी आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर जाहीर केला होता. आता सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर माहिती देताना ई पी एफ ओने सांगितले की ई पी एफ सदस्यांसाठी दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी जाहीर केलेल्या आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदराला सरकारने मंजुरी दिली आहे. फेब्रुवारीमध्ये व्याज वाढण्याची घोषणा. केंद्रीय विश्वस्त मंडळ सी बी टी या ई पी एफ ओच्या सर्वोच्च संस्थेने फेब्रुवारीमध्ये दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी पी एफवर व्याज वाढवण्याची घोषणा केली होती. पी एफवरील व्याज वार्षिक आठ पॉईंट पंधरा टक्क्यावरून आठ पॉईंट पंचवीस टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. सी बी टीच्या निर्णयानंतर दोन हजार तेवीस चोवीससाठी ई पी एफ ठेवीवरील व्याजदर संमतीसाठी वित्त मंत्रालयाकडे पाठवण्यात आला होता, ज्याला आज मान्यता देण्यात आलेली आहे. व्याज कधी मिळते पहा मित्रांनो. ई पी एफ ओ खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पी एफ खात्यावर दरवर्षी व्याज दर जाहीर करते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेअंतर्गत सुमारे सात कोटी कर्मचारी नोंदणीकृत आहेत. ई पी एफ ओने व्याजाचा निर्णय घेतल्यानंतर वित्त मंत्रालय अंतिम निर्णय घेते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खात्यातील व्याज वर्षातून एकदा एकतीस मार्च रोजी दिले जाते. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.